नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक येथे मोफत तपासणी सुरू. सतत एक महिना नागरिकांना लाभ मिळणार. दिग्रस येथे वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक येथे दिनांक 25 एप्रिल ते 25 मे 2025 पर्यंत स्वर्गीय श्रीमती शांताबाई वर्मा यांच्या स्मृतीनिमित्त मोफत तपासणी करण्यात येणार आहे. या संधीचा नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गौरव वर्मा. स्वर्गीय श्रीमती शांताबाई वर्मा यांच्या स्मृतीनिमित्त वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक इथे दिनांक 25 एप्रिल ते 25 मेपर्यंत रुग्णांची मोफत तपासणी करण्यात येईल. या संधीचा नागरिकांनी फायदा घ्यावा. आपला पत्ता आहे वर्मा multispeciality dental clinic, first floor, LG complex, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Khandai road, Digras.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.